नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बारामती लोकसभेच्या प्रचार दौऱ्यानिमित्त दिनांक तीन मे रोजी बावडा तालुका इंदापूर येथे आले असता भीमा नदी पात्रात पाणी सोडण्यासाठी संचालक संजय बोडके व सामाजिक कार्यकर्ते हनुमंत सुतार पिंपरी बुद्रुक यांनी शेतीला पाणी सोडवण्यासाठी मागणी केलेल्या अर्जास अखेर शुक्रवार दिनांक दहा मे रोजी यश आले आणि भीमा नदीच्या पात्रात खळखळून पाणी आले. याचा आनंद शेतकरी व गोरगरीब जनता जनतेला झाला. प्रचार सभेत बावडा येथे शेतकऱ्यांसाठी तीन मे रोजी दिलेला शब्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पाळला. म्हणूनच उजनीतून भीमा नदी पात्रात पाच टी एम सी पाणी पिण्यासाठी सोडण्यात आले. यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, माजी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे, अंकिताताई ठाकरे, राजवर्धनदादा पाटील, प्रदीप गाटकरसह सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते. भीमा नदी पात्रात पाणी आल्यामुळे येथील सर्वच कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्सुकता व आनंद निर्माण झाला आहे. पालकमंत्री अजितदादा पवार यांचे अनेक भागाभागातून शेतकरी आभार व्यक्त करू लागले आहेत. अजितदादा पवार यांच्या कामाची पद्धत जे बोलतात ते करूनच दाखवतील. तीन तारखेला भीमा नदी पात्रात पाणी सोडण्यासाठी शब्द दिलेला शब्दाची अखेर दखल घेऊन शुक्रवार दिनांक दहा मे रोजी भीमा नदी पात्रात पाणी आले. शेतकऱ्यांच्या शेतीला व पिण्यासाठी पाणी मिळाले याचा आनंद शेतकऱ्यांना होऊ लागला आहे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचे या भागातील संचालक संजय बोडके व हनुमंत सुतार यांच्यासहित सर्वच ग्रामस्थ व शेतकरी यांनी आभार व्यक्त केले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.